प्रधानमंत्री मोदींचे फोटो लावून भारत चावल ब्रॉंड तांदूळ विकणाऱ्या माफियांचा बंदोबस्त करा, विष्णू कारमपुरी. सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून लोकवस्ती, झोपडपट्ट्या आणि बाजारपेठेमध्ये भारत चावल ब्रॉंड व प्रधानमंत्री मोदीजींचे फोटो लावून अनधिकृतरित्या 29 रुपये किलो तांदूळ विकले जात आहे. या तांदूळ माफियांनी ग्राहकांकडून आधार कार्ड व इतर महत्त्वाचे कागदपत्र मागत आहेत. म्हणून अशा बेकायदेशीर तांदूळ विकणाऱ्या व ग्राहकांकडून आधार कार्ड मागणाऱ्या तांदूळ माफियांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली धनराज जानकर व रेवण बुक्कानुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात सोलापुरात भारत चावल ब्रॉंड व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावून आम रस्त्यावर, लोकवस्तीत, गर्दी असलेल्या ठिकाणी राजरोसपणे 29 रुपये किलो दराने 10 किलोचे पॅकेज विकले जात आहे. या तांदळाला बासमती चावल अशा प्रकारचे नाव देऊन ग्राहकांचे फसवणूक व तांदूळ काळा बाजार करीत आहेत. त्याचबरोबर ग्राहकांकडून आधार कार्ड व रेशन कार्ड याचा झेरॉक्सही मागत आहेत. यावरून ग्राहकांची डेटा उपलब्ध करून घेऊन फसवणूक करण्याची सुद्धा शक्यता नाकारता येण्यासारखी नाहीये. म्हणून विष्णू कारमपुरी यांनी प्रसारमाध्यमांशी याबद्दल बोलताना माहिती सांगितली. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली महसूल नायब तहसीलदार श्रीमती स्मिता गायकवाड यांना निवेदन देताना शिष्टमंडळात रेखा अडकी, लक्ष्मीबाई चिलवेरी, रेवण बुक्कानुरे, विठ्ठल कुराडकर, धनराज जानकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, गोवर्धन मुदगल, शिवसैनिक उपस्थित होते.
सोलापुरामध्ये या अच्छे दिन लाएंगा म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या माध्यमातून 29 रुपये किलो तांदूळ विकण्याचा सपाटा काही तांदूळ माफिया करीत असल्याचे प्रकार काल उघडकीस आलेले आहे. अनेक भागामध्ये, गरीब वस्त्यामध्ये एखाद्या ट्रॅलीमध्ये, गाडीमध्ये भारत चावल ब्रँड असं भारताचं नाव देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे फोटो लावून ही गाडी प्रत्येक गल्ली गल्लीत फिरते आणि मोदीचं तांदूळ विकलं जातं. यामध्ये अत्यंत गंभीर बाब म्हणजे लोकांकडून तांदूळ घेत असताना आधार कार्ड घेतलं जातं आहे, त्यांचं पॅन कार्ड घेतलं जातं आहे आणि नागरिकांनी विचारलं तर बिल दिलं जात नाही. अशा अनेक कारणामुळे संशयाचं या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि या येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये पक्षापक्षामध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तो तांदूळ माफिया, तो ड्रायव्हर किंवा तो सोबत असलेला विक्री करणारा माणूस नागरिकांनी जे विचारलं तर थातर मातर उत्तरं देतो आणि तिथून पळ काढतो. यावरून मोदींनी किंवा मोदीच्या रूपाने असलेले भारतीय जनता पक्ष सरकारनं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी याकडं लक्ष दिलं पाहिजे खरं म्हणजे. पण तसं न करता त्यांनी या गोरगरीब लोकांचं आणि अत्यंत चांगल्या लोकांचं फसवणूक करण्याचा प्रयत्न, जेणेकरून आपल्याला निवडणुकीत फायदा व्हायला पाहिजे असा प्रकार करत असा दिसत आहे. आणि या बाबतीत मान्य जिल्हाधिकारी निवेदन आम्ही दिलेलं महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख अजय दासरी साहेब यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली आणि लोकसभा क्षेत्र पुरुषोत्तम बर्डे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सहसंपर्क प्रमुख उत्तमराव खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या नेतृत्वाखाली उपशहर प्रमुख जानकर धनराज जानकर आणि त्याचबरोबर आमच्या रेवण बुक्कानोरे, आमच्या युती सेनेच्या अध्यक्षा शहर अध्यक्षा रेखाताई अडकी, लक्ष्मीबाई चिलवेरी आणि सर्व पदाधिकारी निवेदन दिलेलं आहोत. या बाबतीमध्ये सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या बाबतीत मोठं अशांत राजकीय अशांतता निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे. जर यापुढे जर तसं गाड्या दिसले, शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसैनिक प्रत्येक जागी अडवून या गाडी या पोलीस स्टेशन देतील असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.